सन्मान्य सदस्य यशवंतजी माने अध्यक्ष महोदय मी अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलण्यास उभा आहे माझ्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने भेडसवणारा प्रश्न सर्व सदस्यांनी वेगवेगळ्या पद्धतीवरती भाषण केलेली आहेत मी अर्थसंकल्पावरती काय बोलणार नाही जे आहे ते अर्थसंकल्प चांगल्या प्रकारे बांधलेला आहे परंतु सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने मराठा समाजाच्या बाबतीत सगळे सोयऱ्याबाबत अधिसूचना जारी केली परंतु पाठीमागील कालावधीपासून अजून कुठल्याही प्रकारे त्याच्यावरची तोडगा निघत नसल्यामुळं मंत्री महोदय ते पुढे एक पाठीमागे गाडी घेऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरत असतात स्वतःच्या गावोगावी परंतु माझ्या मतदारसंघामध्ये अंकुले गाव आहे विरवडे गाव आहे वडवळ वडवळ गाव आहे अशा गावामध्ये कुठल्याही प्रकारच्या नेत्याला विरोधक असू सत्तेतील असून त्यांना बंदी केलेली आहे त्या गावातील आडी अडचणी समजून घेण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जाता येत नाही अशा पद्धतीने लवकरात लवकर मराठा समाजातील मुलांसाठी सगळे सोयरीबाबतचा निर्णय आपण लवकरात लवकर आपल्या माध्यमातून घेण्यात यावा यासाठी मी या ठिकाणी उभा आहे त्यानंतर धनगर समाजाच्या बाबतीत हाके साहेबांनी पाठीमागील कालावधीमध्ये उपोषण केलं धनगर समाजाला एसटीमध्ये जायचं आहे त्यांची बऱ्याच वर्षापूर्वीपासून जी मागणी आहे त्याही मागणीचा आपण सहानुभू सहानुभूतीपूर्वक आपण विचार करावा आणि त्याही समाजाला न्याय देण्याचा आपण प्रयत्न करावा त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांना पाठीमागील कालावधीमध्ये पाच टक्के आरक्षण दिलं गेलं होतं त्याही मुलांना वाटतं आपण शिक्षण घ्यावं नोकरी करावी उद्योजक बनावं परंतु आर्थिक परिस्थिती नसल्या कारणाने लहान वयामध्येच कुठंतरी कोंबड्याचं गाडा टाकणे अंड्याची गाडा टाकणे किंवा इतर किरकोळ गोष्टी करण्यासाठी मग नसतात त्याही मुलांना आपण आपल्या बरोबरीने शिक्षण देण्यासाठी किंवा नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा त्यानंतर पाठीमागील वर्षामध्ये काहीकडे समाजाचं क्षत्रिय बंधन उठवण्यासाठी विदर्भाप्रमाणेच उर्वरित महाराष्ट्रामध्ये काहीकडे समाजाला एस सीमध्ये सामावून घेण्यासाठी आपल्या या विधानमंडळाने केंद्राकडे प्रस्ताव पाठवलेला आहे पाठीमागील दोन वेळा त्रुटी काढून आल्या होत्या परंतु कुठल्याही प्रकारची त्रुटी नसताना त्रुटी दाखवून प्रस्ताव परत आलेला आहे शासनामार्फत एक समिती नेमून किंवा एक प्रतिनिधी नेमून त्यांनी सेंट्रलमध्ये सामाजिक न्याय विभागाशी आणि गृह विभागाशी संपर्क साधण्यासाठी आपण आम्हालाही मदत करावी अशा पद्धतीची मी मागणी करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण ह्या सर्व मराठा समाज असेल धनगर समाज असेल मुस्लिम समाज असेल कायकाडी समाज ह्या सर्व समाजाच्या बाजूने आपण न्याय देण्यात यावा एवढीच विनंती करतो मी थांबतो सन्मान्य सदस्य सुनीलजी प्रभू